नमस्कार, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. jatyavarची घर घर देई ओवीला बहर. पूर्वीच्या काळी कन्या सासरी जात असे तेव्हा आपल्या मनातील व्यथा माहेरच्या गोड आठवणींना जात्यावर दळण दळून उजाळा देत असे. व्यक्त होत असे ती त्या जात्याजवळ ovya गाऊन आपलं मन हलकं करत असे. पावसाळा जवळ आलेला असतो. साठवणीतलं कडधान्य दळण्याचं काम हे सुनेकडे दिलेलं असतं. हे काम ती नीटनेटकं करते आहे की नाही हे पाहण्यासाठी तिच्या नणंदा जावा तिच्यावर लक्ष ठेवून असतात. जड जातं ओढताना ती म्हणते, जात्या तू इसवरा तुला वडून पाहिलंय, जात्या तू इसवरा तुला वडून पाहिलंय, माय मावळणीच दूध तुझ्या का.